नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली असून ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना धक्काच बसला आहे. मात्र मालिकेमध्ये पूर्णा आजीची भूमिका रिप्लेस होणार का याबद्दल सुचित्रा बांदेकर यांनी मोठा खुलासा केलेला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. आम्ही पूर्णा आजी म्हणून दुसऱ्या कोणाला पाहू शकत नाही अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. त्यावर आता ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. सुचित्रा बांदेकर यांनी नुकतंच एका मुलाखतीदरम्यान पूर्णा आजीच्या भूमिकेबद्दल सांगताना म्हणाल्या की ज्योती चांदेकर अनेक वर्षे या मराठी इंडस्ट्रीत काम करत आहे, पण तिने प्रत्येकाच्या मनावर पूर्णा आजीच्या भूमिकेतून एक वेगळी छाप सोडली. कलाविश्वात काम करताना नेहमी बोललं जातं, शो मस्ट गो ऑन. आपल्याला पुढे कोणाला तरी घेऊन ते काम पूर्ण करावे लागेल, पण हे अत्यंत कठीण आहे. चॅनल आणि आमच्या प्रोडक्शन टीमने अजूनही यावर कोणताही विचार केलेला नाही. आम्हाला आणि प्रेक्षकांना सावरायला थोडा वेळ हवा. मी ज्या ज्या कमेंट्स वाचते त्यात प्रेक्षकही असं म्हणत आहे की आम्ही दुसऱ्या कोणाला पूर्णा आजीच्या रूपात बघू शकत नाही, त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घेऊ, असं सुचित्रा बांदेकर यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पूर्णा आजीची जागा कोणत्या अभिनेत्रीने घ्यावी? कमेंट करून नक्की कळवा.